सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाका.
नमस्कार मंडळी, सर्वांना पावन श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपला व्हिडिओ देखील आज आपण शिवपार्वतीचाच इथे बनवलेला आहे. म्हटलं श्रावण महिना आहे तर या महिन्याची सुरुवात देखील आपण शिवगौरी व्हिडिओनेच करावी. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की ताई तुम्ही आवाज दिलेला नाही, तर हा व्हिडिओ मी सविस्तर आवाजात इथे तयार केलेला आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर देखील करा. तर चला मग व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. तर साडीच्या सर्व मिऱ्या आपण इथे फोल्ड करून घेतलेल्या आहे. नेहमीच्या व्हिडिओत तुम्ही बघतच असाल, त्यामुळे तुमचा नक्कीच आता हात बसलेला असावा.
आपण इथे डबल फोल्ड केलेली आहे साडी आणि संपूर्ण मिऱ्या ह्या खालच्या बाजूला आपण इथे तात्पुरत्या नॉटने बांधून घेणार आहोत. जर तुम्हाला कडक साडी वापरायची असेल तर तुम्ही इथे चिमटे लावून घेऊ शकता. ही एकदम सुती साडी आहे, त्यामुळे त्याच्या चुन्या सेट राहतात. आणि इथे आपण चिमटा लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला इथे मिऱ्या सेट करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण इथे जो पदर आहे त्याच्या देखील मिऱ्या घालून घेऊयात.
इथे आपण कळशी घेतलेली आहे आणि यात पाणी भरून घ्या, म्हणजे ती हलणार नाही. आता मी तुम्हाला तात्पुरतं शिकवण्यासाठी इथे मोकळीच ठेवलेली आहे. आपण इथे हाफ बॉडीचा वापर केलेला आहे आणि तुमच्याकडे जर हाफ बॉडी नसेल तर तुम्ही कळशीवर पुन्हा अजून एक कळशी ठेवून त्याला इथे पाईप बांधू शकता आणि त्याला हात जॉईन करू शकता. तर शक्यतो आता सगळ्यांकडे हाफ बॉडी अवेलेबल असतेच, तर आपल्याला इथे अशी हाफ बॉडी ठेवून घ्यायची आहे. आणि हे पाय मी जे बनवलेले आहेत आणि तुम्हाला याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर सर्वांनी तोही नक्की बघा. ज्यांच्याकडे रेडीमेड पाय नाही आहेत आणि ज्यांना पाय बनवायचे आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला सर्वांना तो उपयोगी पडेल. तर गौरी आपल्याला बसलेली दाखवायची आहे.
चालू आहे हा.
इथे आपण इथे चिमटा लावून घेतलेला होता. नॉट बांधल्यामुळे सर्व मिऱ्यांना पिन लावायची गरज नाही. आपल्याला गौरीच्या डोक्यावरून पदर द्यायचा आहे, त्यामुळे आपण एवढा पदर सोडून घेत आहोत. आपण इथे एक पिन लावून घेणार आहोत. पिन फिक्स करून घेतलेली आहे.
ते आपण ह्या मिऱ्या सोडून घेतलेल्या आहेत. आता आपण ज्या आतमध्ये मिऱ्या सॉरी जो आपण आतमध्ये पाय ठेवलेला आहे तो आपल्याला इथे पाय जो वरचा पाय आहे तो पहिला घे घेणार आहोत. आणि हा आपण इथे पदर थोडासा एक्स्ट्रा सोडलेला आहे, तर हा आपल्याला इथे असा रॅप करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने असा इथे न्यायचा आहे. तर तुम्ही टाचपिन लावून घेऊ शकता. आणि ह्या ज्या मिऱ्या आपण इथे ठेवलेल्या आहेत त्या आपण आतमध्ये अशा पसरून घेणार आहोत. त्यानंतर आपण सेट करूयात. तिकडचा पाय देखील आपण याच पद्धतीने करून घेणार आहोत. तर आता इकडनं देखील आपल्याला याच पद्धतीने हा पदर जो आहे तो ओढून घ्यायचा आहे थोडासा.
तर पहा, हा जो आहे खालचा हा आपण वरून टाकलेला आहे आणि हा खालून आपल्याला फिरवून इथे पॅक करायचा आहे. इथे देखील आपण टाच पिन लावून घेऊया. हा आपल्याला इथे असा ओढून घ्यायचा आहे आणि ह्या मांडीच्या खाली आपल्याला इथे तो घालायचा. हा जो आपला पदर आहे साडीचा, ह्या मिऱ्या इथे अशा पसरून घ्यायच्या आहेत. सर्व मिऱ्या अशा पद्धतीने आपल्याला इथे पसरून घ्यायच्या आहेत. इथे आपण कंबरपट्टा लावून घेऊया. कंबरपट्टा आणला. थ्री. आता हा जो पाय दिसतो आहे तो आपण इथे आतमध्ये टाकून घेणार आहोत. वरील मिऱ्या आपण व्यवस्थित करून घेऊया.
पण सुंदर आपली अशी मस्त छान अशी मांडी तयार झालेली आहे. तर साडीवर नेहमी एक पाय झाकून दिसतो आणि एकच बाहेर दिसत असतो, त्यामुळे आपण ह्याला थोडासा आणि थोड्याशा मिऱ्या आपण इथं व्यवस्थित करून घेणार आहोत. तर सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे, मांडी घालून बसलेली गौरीची. तर आपण इथे मुखवटा बसवून घेऊया.
She style.
मुखवटा जर अशा पद्धतीने असेल तुमच्याकडे तर तुम्ही म्हणाल वेणी कशी लावायची, तर आपण इथे हा रबर बँड घ्यायचा आहे आणि इथे गौरीच्या पाठीमागे इथे हा रबर बँड इथं फिक्स करायचा आहे. आणि तुम्हाला जर गौरीला वेल लावायचे असतील मोत्याचे तर तुम्ही असे इथे लावू शकता. इथे तुम्हाला अडकवायचं आहे आणि इथे रबर बँडमध्ये पिन लावायचे आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण वेणी लावून घेतलेली आहे. दाखव पुढं पद्धतीने वेणी लावून घेतलेली आहे. आता आपण गजरे देखील लावून घेऊ त्याला. हा गौरीचा जो पदर आपण मगाशी सोडलेला होता तो डोक्यावरून देऊया. आपली गौरी फायनल लुकमध्ये झालेली आहे तयार. आता राहिलेला आहे तो फक्त हा गजरा. पाहू शकता सुंदर अशी आपण गौरीला इथे साडी नेसवलेली आहे. आणि अशाच व्हिडिओंना तुमचा भरभरून प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि यापुढील आपला व्हिडिओ असणार आहे महादेवाची पिंड कशी तयार करावी. जर तुम्हाला गौरी गणपतीच्या डेकोरेशनसाठी शिवपार्वती बनवायची असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा.